हरी.
जय महाराष्ट्र.
नाही नाही, रामकृष्ण हरी म्हणा. राम.
रामकृष्ण हरी.
हा बघा, हे जुन्या काळातील शेतकरी आहेत. आपण यांना नाव, गाव, त्यांचा पत्ता विचारू आणि यांनी जुन्या काळात किती कष्ट केलेत ते आपण त्यांच्या तोंडातून ऐकू. कष्ट करून त्यांचा किती फायदा झाला, किती नुकसान झालं आणि त्यांच्या काय अपेक्षा होत्या ह्या देशामध्ये आणि किती अपेक्षा फलद्रूप झाल्या हे आपण बाबांना विचारू. बाबा, रामकृष्ण हरी.
जय महाराष्ट्र.
हा, तुमची ओळख सांगा.
माझं नाव आहे रामदास भागा bangar.
हा.
पिंपळगाव खडकी.
हा.
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हा.
वायू मंचर.
ख्वाया मंचर. पूर्वी आपण पत्र लिहिताना ख्वाया मंचर लिहायचं.
वायू मंचर तर्फे माळुंगे.
तर बाबा, मला असं विचारायचे, तुम्ही इथून माग तुम्ही म्हटले होते त्या दिवशी आपण फार कष्ट केलेले आहे शेतीमध्ये, तर तुम्ही किती कष्ट केलं आणि काय काय केलं नेमकं?
हां. हो, मी तिसरीला शाळेत असताना वडिलांचा पाय दुखत होता गुडघ्यामध्ये.
हा. हा.
तेव्हापासून आहे ना जनावरांना खाणं पिणं करायचं संध्याकाळचं, सकाळचं करायचं पहाटला.
हा.
आजोबा आजारी असायचा, भाऊ लहान लहान, चुलतं बी लहान लहान होतं आणि एक चुलता मागून दहावी झाल्यावर तो गेला पुण्याला कामाला.
सर्व्हिसला.
सर्व्हिसला. त्याचं बरं चाललं तिकडं. मग आता घरी कोणीच नाही. मग मी चौथी शाळेत असताना दहावरती मोठा, पहिल्यांदा मोठा असायच्या.
हा.
मग वडिलांचं दुखत असल्यामुळं रोजंदारीचे गडी आले का त्यांना बैल धावं नेऊन घालायची.
हा.
त्यांना चालू करून द्यायची. मग आपण तिथून पुढं हातपाय धुवायचं, गळ्यात थैली अडकवायची, शाळेत जायचं.
हा.
शाळेतून
शाळा किती किलोमीटर लांब होती?
2 किलोमीटर.
तुमच्या घरापासून?
हां.
हा.
मग तिथून पुढे आहे ना, मग संध्याकाळचं कोणी आता आमची एक मावळ नसायची.
हा.
ती मग संध्याकाळचं येईल ते गवत कापून ठेवायची गावा शेती.
हा.
मग आम्ही तिकडून शाळेत येताना ती वजी डोक्यावर आणायची.
मग शाळेतून तुमची गावात गाव कुसाला शेती आहे तिथं गावात कापून ठेवायची?
कापून ठेवायची.
आणि शाळेतून येताना ती वजी तुम्ही डोक्यावर आणायची?
डोक्यावर आणायची.
किती मोठाली वजी राहायची?
आणि दोन दोन तीन तीन जनावरांची.
आणि तुम्हाला यायची का डोक्यावर?
आणायची बळच कसं तरी.
आणि मग पावसा पाण्याचं कसं काय आणत होतं?
तरी आणायचं.
चिखलाचं?
मग काय, आता घरी करायचं कोण नव्हतं ना, आमच्या जवळ लग्न बिग्न काय नव्हती.
हा.
मग शाळेत मग तोपर्यंत आता मग माझे तिथून पुढं घरी आल्यावर परत जायचं घरी विहिरीवरती जायचं.
हा.
मग परत ते मजूरच्या लोकांकडून बैल सोडून घ्यायची, परत घरी आणून बांधायची, त्यांना वैरण घालायची.
हा.
मग परत संध्याकाळचं मांडवात बांधायची, खाणं पिणं करायचं, मग नंतर अभ्यास करायचा. मग
अहो, अभ्यास करायचं रात्रीचं 8 वाजत असतील.
8 वाजायच्या, मग सकाळची परत 4 वाजता उठायचं.
हा.
बैलांना वैरण घालायची, परत त्यांना खाणं पिणं करून बाहेर बाहेर बांधायची. मीच होतो एकटा.
आणि मग तेव्हा लाईट होती का?
नव्हती.
आणि मग सपरात जनावर बांधलेली कशी काय बाहेर सोडायची?
मग बाहेर बांधायची ना 11 वरती.
मग तुम्हाला जनावर सोडताना दिसत होते का?
हा मग.
कसं काय अंधारात कसं काय दिसत?
सकाळी पहाटे 4-6 वाजता.
हा हा हा.
मग बैल परत वैरण करायची, परत लोकांना आणून परत मग विहिरीवरती आणायची.
मग रोज मोठा झोपायच्या?
रोज मोठा झोपायच्या, रोज रोज गाड्यांना चालू करून द्यायच्या.
मग तुमच्या घरी कामाला गडी होतं का?
गडी होतं.
किती गडी होतं?
दोन असायचं, तीन, एक दोन असायचे, तीन असायचं.
एवढं गडी?
हा.
एवढं कसं काय? शेती किती असायची तुमची?
शेती 6-7 एकर शेती होती. सगळे मोठ्याने भरायची ना.
हा.
तीन मोठा असायचे, सहा बैल.
बैल किती होती सगळी तुमची?
सहा.
सहा बैल. मग तीन मोठा तुम्ही जोडायचं त्यावेळेस.
त्यावेळेस एका ह्या एरिया दोन मोठा तर दुसऱ्या एरिया एक मोठा जोडून द्यायची.
हा, मग दोन ठिकाणी दोन माणसं कामाला असायची.
मग मग तर मग ते पाणी भरे वेगळेच राहायचे मग.
पाणी बरं कोण माणसं राहायची?
बाया माणसं.
घरातली बाया माणसं?
बाया माणसं.
मग दोन एरियांवर दोन बाया माणसं पाणी भरायला लागत असते.
पाणी भरायला.
हा, आणि मोठा सकाळच्या किती वाजू पाहिजे?
7 वाजता.
आणि सोडायचे किती वाजता?
दुपारी 1ला ते गडी सोडायचं ना.
हा हा.
आपण शाळेत आल्या परत बैल नेऊ लागाय यायचं.
हा हा.
असा पर्याय होता. मग त्या परत त्या विहिरीचं भरणी झाली का मग नंतर तर जायचं दुसऱ्या विहिरीवरती सामान घेऊन.
हा हा.
मग तिथं दुसऱ्या दिवशी तिथं जोडायचं.
हम्म हम्म.
असं होतं. असं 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 करता करता आम्ही 10वी शाळा शिकलो.
हम्म हम्म. मग तुम्ही अभ्यास कधी करायचा?
अभ्यास रात्रीचा करायचा
रात्रीचा काय कशाच्या उजेडात करायचा?
कंदिलाच्या.
कंदिलाच्या?
हा.
अंकल राखील मिळत होतं का त्यावेळेस?
हा, तेव्हा राखेल भरपूर होतं ना.
हा.
पहिले कुठं होतं, लाईट नव्हती, काही नव्हती.
हा.
मग का जायचं सकाळचं, परत उठलं का 10 वाजता शाळेत जायचं आपलं.
हा, बाबांना मी थोडा वेळ 1 मिनिट थांबवतो. काय झाले, बाबा आलेत पाणी भराय, मी आलोय पाणी भराय. आता लाईट गेली होती, आता मोटर चालू झाली. थोडं आपलं 2 मिनिटं, एक 5 मिनिटासाठी थोडं आम्हाला थोडी सुट्टी घेतो आणि परत आपण बाबांची मुलाखत चालू करू.
वेळ द्या.
रामकृष्ण हरी.
गावात परत.
थांबा, मी आहे ना.
आले पाणी.
हा ना.
नाही बोल. काय झालं मित्रांनो, हे बघा, आपण इथं गाजर टाकलेले आहेत आणि गाजराला पाणी चालू आहे आणि बाबांना माझ्याकडून पाणी घ्यायची. बघा, तिथं मोटर चालू आहे, चालू आहे. आता काय झाले, <laughs> पाणी चालू आहे, बाबांची मुलाखत घ्यायची. आता आपल्याला तसं जास्त वेळ नाही मिळणार, पण बाबांच्या मुलाखतीचे आपण थोडे भाग बनवू.
मग असं करता करता 10वी शाळा झाली. इथून पुढं काम करायला कोण नाही, गडी लोक राहत नव्हती. मग आम्ही शाळा वडिलांनी घरी ठेवलं. वडिलांनी घरी ठेवलं, एक चुलता गेला कामाला, आम्ही राहिलो घरी.
मग वडिलांनी घरी कधी, किती शाळेत असताना ठेवलं?
10वी.
मग तुम्ही 10वीत शाळेत गेले का?
हा.
किती दिवस गेले?
वर पास आहे, 10वी पास मी.
10वी पास आहे का?
हा.
हा हा. मग बाबा म्हटले, आता तुम्ही शाळा भरपूर झाली, आता घरीच थांबा.
झालं, पण घरी आम्हाला कपडे घालायला नव्हते त्यावेळेस.
हा.
अशी परिस्थिती.
त्यावेळेस
10 रुपयाला 10 किलो बटाटा 5 रुपयाला द्यायचं वाटरला, अशी परिस्थिती.
वॉटरला म्हणजे?
तिकडचे लोक बटाटा लावायचे ना, शिमला न्यायची वाटरचे लोक, साताऱ्याची.
हा हा हा.
त्या काळात मग राहिलो घर मी. मग आता तशी मी 50 वर्ष शेती करतोय आज. पण शेती अशी केली का लोकांनी नांगर जर चालला तर कधी तासात घाम राहत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि
मावशीचं पण.
बोला बोला.
हॅलो.
हा.
आणि मग तिथं पुढे शेती करता करता सगळं शेती म्हणजे अशी केली का दारखोर. पुढं पाबार, मग पाबा राखायची. मोठा मोठा मी 16 वर्ष मोठा हाकल्यात. 5 विहिरी खणल्यात. 40 वर्ष गाडा पळवलाय.
गाडा पळवलं तुम्ही?
मग.
गाड्याची किती बैल राहत होती?
4.
4 बैल. ती बैल गाडा पळवायची आणि शेतीला शेतीला हाकायची.
हा. आणि गाडा वाढवायला 2 आणि 4 पळवायला.
हा हा.
अशी इतकी हाऊस केली की बैलाने अजून कधी आपल्याला शिंकड सुद्धा लावलं नाही.
कोणत्याच बैलाने तुम्हाला कस काय बरं?
मारलंच नाही. काय माहिती.
पण बैल गुलाम होते का तुमची?
मारले गुलाब, डोक्यावर उड्या मारायची.
तुमच्या घरातल्या माणसाला पुढे येऊन देत होती का?
हा, पण मला कधीच मारलं नाही बैलांनी.
असं?
कधीच नाही.
तुमचं काहीतरी भाग्य, म्हणजे तुम्हाला काहीतरी त्यातलं कळत असेल, म्हणजे बैलाला कसं हाताळायचं.
कसं आता आता सुद्धा आहेत ना, गाय आहेत ना माझ्याकडं.
हा.
सर म्हणलं का बाल बाल घालू देत, दुसऱ्या बाल नाही घालू देत.
हा हा हा.
जनावरांना जीव आता ती तर नुसते मोकळा गेला तर बोंबलत राहते.
हा हा हा.
इतकं जनावरात प्रेम करायचं.
हम्म हम्म हम्म.
मी गावानेला डोकं लावून झोपत होतो, कधी पाहिलं आणि पाय नाही दिला अंगावर.
हा हा. गव्हाणीला डोकं लावून?
हा, आता डबल गावान असेल ना माडवाकडं.
हा हा.
तर बाईला पुढे आतून टाकायचं गावानी शेप दुसऱ्या लाकडा शेजारी.
मग गव्हाणीच्या पुढच्या बाजूला लाकडं असेल, त्या लाकडा शेजारी.
कधी बायला
आणि बैल पलीकडच्या बाजूने असतो.
कधीच पाहिला नाही, असं पाय नाही दिला अंगावर. मग कसं जीव लावत असं जनावरांना, किती जनावर.
बरं, ज्या ज्या लोकांनी बैल सांभाळली मग मागच्या काळात, तसं घरच्या लोकांना, बऱ्याच लोकांना बैलांना त्रास देत असेल दुसऱ्या घरांमध्ये.
नाही, कोणाच नाही देत. बैल खेळा कधीच नाही देत नव्हते.
म्हणजे जो माणूस कायमस्वरूपी बैला काय त्याला बैल त्रास देत नाही.
नाही, कधीच नाही. जनावर अजूनही नाही देत.
हा हा.
मग आता 50 वर्ष शेती केली, पण कशी केली सिस्टमॅटिक. पण मस्त काम केलंय, पण काय आहे, बाबांनी साथ नाही दिली आता.
थांबा बाबा, आता परत आहे ना आपण थोडा 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊ.
हा.
बरं का?
12
हा, थांबा थांबा.
काय झाले आता?
नाही, मगाशी होत होत असं.
नाही नाही, ते हे झालं असतं ना. या, पाणी आवरत नाही.